पुण्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 26 वर्षीय तरुणी होती आणि डी मार्टमध्ये काम करून आपला उदरनिर्वाह करत होती. पण मात्र या ठिकाणी काम करत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या तरुणीची ओळख एका 25 वर्षीय तरुणासोबत होते. मग सुरुवातीला सोशल मीडियावर ओळख होते, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. मग हे दोघं जण एकमेकांना एकमेकांचे मोबाईल नंबर देतात, बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात सुरू होतं, एकमेकांना भेटायला जातात आणि एकमेकांना भेटून एकमेकांच्या प्रेमाचा इजहार करतात आणि हे दोघं जण एकमेकांच्या प्रेमात मोठ्या पद्धतीनं गुंततात. मग यांचं जे प्रेम आहे हे मागच्या 6 वर्षापासून अशाच पद्धतीनं एकमेकांसोबत कायमस्वरूपी टिकून राहतं, एकमेकांवर ठेवलेला विश्वास कायम राहतो. पण मात्र 6 वर्षानंतर तो जो 25 वर्षाचा तरुण आहे तो त्याच्या गर्लफ्रेंडला तिच्या वाढदिवसानिमित्त भेटायला बोलवतो. पण मात्र ज्या दिवशी तिचा वाढदिवस आहे त्या दिवशी तो तिला भेटायला जाऊ शकत नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी तिचा वाढदिवस साजरा करायचा ठरवतो आणि तिला पुण्यामधल्याच एका लॉजमध्ये भेटायला बोलवतो. मग त्या ठिकाणी भेटायला बोलवल्यानंतर त्या ठिकाणी तिच्यासाठी केक आणतो आणि केक कापून तिचा वाढदिवस साजरा करतो. वाढदिवस साजरा झाल्यानंतर त्याला त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल मनामध्ये काहीतरी शंका होत्या, म्हणून तो तिला त्या ठिकाणी काही प्रश्न विचारू लागला. मग हेच प्रश्न विचारत असताना त्यानं त्याच्या प्रेयसीकडं मोबाईल मागितला आणि त्या मोबाईलमध्ये त्याच्या प्रेयसीच्या ज्या काही गोष्टी होत्या त्या पाहिल्या आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील वाकड परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 26 वर्षीय तरुणी आहे, मेरी असं तिचं नाव आहे. आणि ती मेरी आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी डी मार्टमध्ये काम करत होती आणि डी मार्टमध्ये काम करून आपला उदरनिर्वाह करत होती. मग याच माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या 26 वर्षीय मेरी नावाच्या तरुणीची ओळख एका 25 वर्षीय तरुणासोबत होते. 6 वर्षापूर्वी हे दोघं जण सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांना भेटतात. मग भेटल्यानंतर ओळख होते, ओळखीचं रूपांतर मैत्री, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये आणि मग हे दोघं जण एकमेकांबद्दल जीवापाड प्रेम करू लागतात. 6 वर्ष यांचं प्रेम अशा पद्धतीनं टिकून राहतं. पण मात्र तारीख येते 10 ऑक्टोबर 2025ची. 10 ऑक्टोबर 2025 रोजी मेरीचा वाढदिवस होता आणि तिचा जो प्रियकर आहे तो मात्र त्या दिवशी तिचा वाढदिवस साजरा करू शकला नाही. म्हणून त्यानं काय केलं, 11 ऑक्टोबर 2025 ला त्या तरुणीला वाकडमधल्याच एका लॉजवर भेटायला बोलवलं. नेहमीप्रमाणे ती त्याला भेटायला लॉजवर गेली. मग लॉजवर गेल्यानंतर त्या तिच्यासाठी बर्थडे साजरा करण्यासाठी केक आणला, केक कापण्यासाठी एक चाकू सोबत आणला आणि त्या ठिकाणी दोघं जण रूम मध्ये गेले. दुर्वा रूमचा दरवाजा लावला. मग त्या ठिकाणी आतमध्ये गेल्यानंतर त्यानं केक काढला, त्या ठिकाणी तिचा बर्थडे साजरा केला आणि बर्थडे साजरे केल्यानंतर तिला तो काही प्रश्न विचारू लागला. तो तिला म्हणला, माझ्याशिवाय तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी आहे का? ती म्हणे, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात दुसरं कोण नाही, तुला असं का वाटतं? जेव्हा असा प्रश्न विचारला तेव्हा त्या ठिकाणी दोघांमध्ये वादविवाद सुरू झाला. तिचं बाहेर कोणासोबत तरी लफडं चालू आहे, अफेअर चालू आहे असा संशय त्याच्या मनामध्ये होता, म्हणून तो त्याच प्रश्नाचा जाब तिला विचारू लागला. तर ती म्हणत होती, माझ्यावर भरोसा नाही का, असं नाही का, तसं नाही का, शपथा खात होती, माझं काहीही लफडं नाही, अफेअर नाही असं म्हणत होती. मग त्यानं काय केलं, तिचा मोबाईल घेतला आणि मोबाईलमध्ये सांग म्हणे याचा पासवर्ड काय आहे आणि तिची गॅलरी आणि मोबाईल तपासून पाहिला. जेव्हा मोबाईल तपासून पाहिला तेव्हा त्या मेरी नावाच्या तरुणीचे दुसऱ्या एका तरुणासोबत नको त्या अवस्थेमध्ये नको तसे फोटो आणि व्हिडिओ त्या तरुणाला दिसले. मग आता ज्या पोरीवर तो मागच्या 6 वर्षापासून प्रेम करतोय तीच दुसऱ्यासोबत नको त्या अवस्थेमध्ये आहे, म्हणून त्या तरुणाची तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यानं जो केक कापायला आणलेला चाकू होता त्याच चाकून त्या मेरीवर सपासप सपासप वार केले, तिला त्या ठिकाणी ठार केलं आणि रूममध्ये सोडून दिलं. जेव्हा तो हॉटेलच्या बाहेर निघाला तेव्हा त्यांना तात्काळ जवळचं कोंढवा पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतः खून केल्याची तक्रार म्हणजे स्वतः खून केल्याचा जबाब पोलीस ठाण्यामध्ये जाऊन सांगितलं. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली. पिंपरी चिंचवड पोलिसांना सांगितलं, वाकड पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांचं पथक त्या लॉजवर गेलं. तेव्हा त्या ठिकाणी ती 26 वर्षीय तरुणी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि ठार सुद्धा झाली होती. जेव्हा त्या आरोपी तरुणाला हा सगळा प्रकार विचारला तेव्हा त्यानं घडलेलं हे संपूर्ण प्रकरण सांगितलं की त्या पोरीनं त्याला धोका दिल्यामुळं त्यानं तिला ठार केलेला आहे आणि अशी माहिती त्यानं त्या ठिकाणी पोलिसांना दिलेली आहे. आता पोलिसांनी आरोपी तरुणाला ताब्यात घेतला असून कायदेशीर कारवाई त्याच्यावर सुरू आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत? आता त्या तरुणीचं त्या तरुणाचं मागच्या 6 वर्षापासून एकमेकांवर प्रेम होतं, तरी सुद्धा त्या तरुणीला त्याच्यापेक्षा दुसराच एक तरुण आवडत होता आणि एकाच वेळी 2 पुरुषांसोबत संबंध ठेवल्यामुळं त्या तरुणीचा जीव गेला होता. पण मात्र आता ज्या पद्धतीनं त्या आरोपीनं सांगितलेलं आहे खरंच त्या पद्धतीनं घडलेलं आहे का? खरंच त्या मेरी नावाच्या तरुणीचं दुसऱ्या पुरुषासोबत संबंध होते का? ह्या खून करण्यामागं हाच कारण आहे का इतर काही कारण आहेत? हे पोलीस सत्यता तपासणार आहेत. पण मात्र अशा पद्धतीच्या घटना सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चालल्या आहेत. मग याला नेमकी काय कारणं आहेत, कशामुळे हे प्रकरणं वाढत आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.